हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज बोलली काही भाजीला नाही आहे, तर बोलली चला आता एवढ्या उशिरा मी 8 वाजता कामावरून आलेली आहे, तर बोलली चला रसवाल्या बटाट्याची आपण भाजी करूया. मुलगा बोलला रसवाल्या बटाट्याची भाजी कर. तर हे बघा मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे बघा बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि आपल्याला रसवाली बटाट्याची भाजी बनवायची आहे. तर त्यासाठी मी कांदा मिक्सरला लावून घेतलेला आहे, एक छोटासा टॅमॅटो घेतलेला आहे कापून, आणि हे बघा शेंगदाणे घेतलेले आहेत गरम करून, खोबरा थोडासा घेतलेला आहे गरम करून, आणि आपलं तीळ घेतलेले आहेत पांढरे व्हाईटवाले, ते गरम करून घेतलेले आहेत. आता इकडे तेजपत्ता वगैरे घेतलेला आहे, आपला हिंग घेतलेला आहे आणि लागणारे आपले मसाले सर्व. तर चला आता आपण प्रोसेस पुढची बघूया. तो घेतलेले आहेत तर ते आपल्याला आता कट करून घ्यायचे आहेत. म्हणजे कसं कट करून झाल्यावरती चला तर हे बघा बटाटे सर्व घेतलेले आहेत. इकडे मी कढई ठेवलेली आहे. तर चला कढईमध्ये आपल्याला 2-3 पळी तेल घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये जिरा टाकायचा आहे, एक चमचा राई टाकायची आहे, एक चमचा तेजपत्त्याची पानं टाकायची आहेत आपल्याला. मग असं करून घ्यायचे. हिंग टाकायचा आहे एक चमचा. तर चला आता सर्व झालेलं आहे गरम मस्तपैकी. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकूया, बारीक घेतलेला आहे तो. आहे जरा लाल होऊन द्यायचे. तर हे बघा मस्त असं छानपैकी असं झालेलं आहे. आता आपल्याला टॅमॅटो टाकायचा आहे, बारीक चिरून घेतलेला आहे तो. व्यवस्थित असं शिजून घ्यायचं आहे त्याला धीमी आचेवरती, म्हणजे तो व्यवस्थित मिश्रण होऊन जातो. तर चला तोपर्यंत आपण मसाला लावून घेऊया. हे बघा हे घेतलेले आहेत मी गरम करून शेंगदाणे, खोबरा आणि व्हाईट तीळ घेतलेले आहेत. तर चला आता आपण ते बारीक पिसून घेऊया मिक्सरला. तोपर्यंत इकडं आपण करून घ्यायचं आहे शिजून वगैरे चांगलं व्यवस्थित असं पिसून घेतलेले आहेत मस्तपैकी. तर चला आता आपण हे सगळे हे करूया. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाला टाकायचा आहे, हळद टाकायची एक चमचा, एक चमचा मिरची पावडर टाकायची आहे, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे आपल्याला. तर चला एक मिश्रण करून घेऊया आपण आता. हे बघा असं छानपैकी असं झालं पाहिजे. हे बघा थोडीशी कस्तुरी मेथी घेतलेली आहे. हे बघा कस्तुरी मेथी टाकायची आहे. छानपैकी असं झालेलं आहे. हे बघा गरम तो मिक्स झालेला आहे. घरी पाहुणे आल्यावरती अचानक पाहुणे वगैरे आपल्याला मसाला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. हे बघा छानपैकी असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला मी टाकून घेतलेला आहे. असं व्यवस्थित असं आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. 2 ग्लास पाणी टाकायचं आपल्याला. आता आपण ह्याच्यामध्ये हे बघा बटाट्याचे पीस करून घेतलेले आहेत. तर हे बटाटे आता आपल्याला टाकायचे आहेत त्याच्यामध्ये. हे बघा असे छानपैकी अशी रस्सावाली भाजी आपले रेडी झालेली आहे. मुलांना पण लगेच आपण टिफिनमध्ये वगैरे सकाळची आपली घाई उतावळ वगैरे होते सकाळ, तेव्हा अशी करून द्यायची आहे. आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. हे बघा छानपैकी अशी झालेली आहे आपली रस्सा बटाट्याची भाजी, रस्सावाला बटाटा. हे बघा छानपैकी तुम्ही पण बनवा तुमच्या घरी. न पाहुणे वगैरे येतात तेव्हा अचानक आपल्याला भाजीला काहीच नसतो, तर अशी रस्सावाल्या बटाट्याची भाजी करू शकता आपण.
चला तर मग माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कुठून बघताय ते पण तुम्ही सांगा आम्हाला, म्हणजे आम्हाला समजेल की एवढ्या लांबून आमचे व्हिडिओ बघतायत. सपोर्ट करत राहा असंच आम्हाला. चला तर जय सद्गुरू.